यानंतर Santosh Deshmukh हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. हत्या प्रकरणात Walmik Karad मुख्य सूत्रधार असल्याचं विशेष मकोका न्यायालयानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आताची या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातली मोठी अपडेट समोर येते. हत्या प्रकरणात Walmik Karadच मुख्य सूत्रधार असल्याचं विशेष मकोका न्यायालयानं आता स्पष्टीकरण दिलेलं आहे. Santosh Deshmukh यांची क्रूरपणे हत्या झाली होती. अधिक माहिती घेऊयात, आकाश सावंत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आकाश, काय अधिक माहिती या संदर्भात?
होय दीपाली, Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार Walmik Karadने आपण दोषी नसल्याचा दोषमुक्तीचा अर्ज बीडच्या विशेष मोकोका न्यायालयामध्ये केला होता. हा अर्ज फेटाळताना Walmik Karad कशा पद्धतीने दोषमुक्त करता येणार नाही या संदर्भात या न्यायालयाने काही निरीक्षणे नोंदवली आहेत. त्या निरीक्षणामध्ये स्पष्टपणे म्हणण्यात आलं आहे की Santosh Deshmukh हत्या झाली ती खंडणीच्या कारणावरून झाली आणि Santosh Deshmukh हे या प्रकरणी अडचण ठरत असल्यामुळे त्यांचा कट रचून अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. तर Walmik Karadने अनेकदा अवादा कंपनीच्या मॅनेजरला फोन करून त्यांच्या बरोबर चे काही डिजिटल एव्हिडन्स व त्याचबरोबर काही फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट ही या सगळ्या बाबी तपासल्या असता Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आल्याचा प्रकार Walmik Karadचा मुख्य सूत्रधार असलेल्या त्याला दोषमुक्त करता येत नसल्याचं निरीक्षण रिपोर्ट आता न्यायालयाने नोंदवला आहे. आता या प्रकरणी पुढे काय कारवाई करता येईल हे पाहणं देखील दीपाली तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच आकाश, अतिशय मोठी मोठी अशी अपडेट म्हणावी लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.